मनुस्मृति दहन तरी सर्वत्र मनुस्मृती जिवंत असल्याचा भास होतोय- उल्का महाजन यांनी व्यक्त केलं मत. संविधान अमृत महोत्सवाच्या पूर्वसंध्येला महाड क्रांतभूमीतून नवोदयाची हाक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेवरच्या राज्यामागे संत परंपरेचा विचार आहे. तोच विचार भारताच्या संविधानामध्ये देखील आहे. त्यामुळे जगातील सर्वोत्कृष्ट लोकशाही भारतामध्ये नांदत असताना ज्या क्रांतिभूमीतून आपण संविधान अमृत महोत्सवाचा उपक्रम राबवत असलो तरी अद्याप सर्वत्र मनुस्मृती जिवंत असल्याचा भास होतो आहे, असा उद्गार सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांनी संविधान अमृत महोत्सवाच्या पूर्वसंध्येला क्रांतिभूमी येथील प्रमुख भाषणामध्ये व्यक्त केला. याप्रसंगी व्यासपीठावर कॉम्रेड धनाजी गुरव, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे चिरंजीव सुभाष पाटील, भारत महाराज कैकाडी, फडतरे महाराज, कैलास देसाई पनवेल, काँग्रेसच्या श्रुती म्हात्रे, जिल्हा काँग्रेस सदस्य धनंजय शिंदे, नागेश जाधव तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. TV7 मराठीसाठी शैलेश पालकर, पोलादपूर, रायगड.
वार सावधान भीमराव माझा लाखात एक, भीमराव माझा लाखात एक, लिहिलं संविधान झाला स्वतंत्र प्रत्येक, लिहिलं संविधान.
आणि ज्या विविध संघटनांच्या चेहऱ्या मोहऱ्यांनी वावरतायत आणि तरुणांची माथी भडकवतायत, खऱ्या प्रश्नांकडून त्यांचं लक्ष हटवतायत, त्यांना विकृत विचारांकडे नेतायत, या विकृत विचारांकडून प्रेरणादायी विचारांकडे त्यांना वळवण्यासाठी पण ही मोहीम आहे.
शूद्राती शूद्रांना अधिकार नाकारत होता. हा नाकारणारा त्यावेळच्या समाजाचा कायदा आम्ही स्वीकारणार नाही, आम्ही मानणार नाही, असा संदेश संपूर्ण देशाला देण्यासाठी बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ती या क्रांतीभूमीवर. हा जो ऐतिहासिक उपक्रम या भूमीवर झाला आणि त्याच्या बरोबरच चवदार तळ्यावर झालेला ऐतिहासिक सत्याग्रह.
तर शूद्रांनी पायाशी राहिलं पाहिजे असं म्हणते. या पूर्ण जगाचा निर्माता ज्यांनी शूद्राती शूद्रांना पायाच्या अंगठ्यातून निर्माण केलं अशी मानते, स्त्रियांना स्थान देत नाही, अशा मनुस्मृतीला ज्या भूमीत बाबासाहेबांनी जाळलं ती अजून जिवंत आहे याचं आव्हान समोर ठेवून भिडणारी तरुण पिढी आपल्याला हवी आहे. आणि विशेषतः या तरुणांना सवाल आहे की जी उद्दिष्ट नाही पूर्ण झाली, आता मागच्या पिढ्यांना दोष देत बसायची गरज नाही. आपण काय करणार? काळाच्या प्रत्येक टप्प्यावर त्या त्या तरुणाईने हे आव्हान म्हणून घ्यावं लागतं. ते संतांनी पण घेतलं म्हणून प्रवास सुरू झालाय. तो प्रवास संपता कामा नये जोपर्यंत ही उद्दिष्ट गाठली जात नाहीत. आज इथे
फार त्रास झालेला नाही. याचं एकमेव कारण असं की माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य होतं.
माझ्या डोळ्यासमोर रयतेचं राज्य होतं आणि राजानं प्रजेसोबत कसं वागावं हे जे उदाहरण रयतेच्या राज्याचं आहे, तेच उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचा गाभा बनवला. त्यामुळे हे संविधान चांगलं झालं, जगात चांगलं झालं आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं ते आणखीन पुढे जाणारं ठरलं.